लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या. वलांडीचे सुपुत्र तथा पोलीस कर्मचारी सौदागर व तिपराळे यांचा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या हस्ते गौरव. देवणी तालुक्यातील वलांडी येथील भूमिपुत्र लतीफ पाशामिया सौदागर व संदीप काशीनाथ तिपराळे या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल शुक्रवारी त्यांना लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. लतीफ पाशामिया सौदागर हे औराद शहाजानी पोलीस ठाण्यात कार्यरत असून त्यांनी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ येथील खुनाच्या घटनेत योग्यरित्या तपास केल्यामुळे खुनातील आरोपीला दहा वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. याची दखल घेत पोलीस प्रशासनाच्या वतीने सौदागर यांचा गौरव करण्यात आला व तसेच संदीप काशीनाथ तिपराळे हे शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यात कार्यरत असून त्यांनी निटूर येथील मुलीस चार वर्षापूर्वी पळवून घेऊन गेलेल्या फरार आरोपीच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणी पोलीस प्रशासनाच्या वतीने तिपराळे यांचा गौरव करण्यात आला. पोलीस दलात सौदागर व तिपराळे यांना गौरविण्यात आल्याने वलांडी पंचक्रोशीतून अभिनंदन व पुढील कार्यास शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. दरम्यान सोशल मीडियावरून वलांडी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच राणीताई भंडारे यांनीही अभिनंदन केले आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.